मनोज जरांगेंनी छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधलेला आहे. छगन भुजबळ म्हणजे संपलेला माणूस असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. आम्हाला नियम शिकवू नका, आमचं सगळं नियमात चालू आहे, मुंबईला आम्ही नियमात जाणार असं सुद्धा मनोज जरांगे यांनी विधान केलंय.
त्याला काही डोकं आहे का नाही, कशाला मंत्री केले त्याला अजितदादांनी, काही कळतच नाही. अरे मराठ्याच्या नोंदी सापडल्या, मराठे ओबीसीत जाणार आहेत, ते बी फडणवीस सरकारलाच न्यावं लागणार आहेत, मराठ्यांना न्यावंच लागणार आहे, कारण आमच्या नोंदी सापडल्या. आमची जर जमीन सापडली सातबाऱ्यासह, तुम्ही कसं काय देत नाहीत? त्यामुळे त्याच्या भोकण्याने काहीच होत नाही. छगन भुजबळ म्हणजे संपलेला माणूस आहे. मग संपलेला असताना काय करायचं, राजकीय स्वार्थ कसा साधायचा? तर मग तो मराठ्यात आणि ओबीसीत माणसात माणूस ठेवायचा नाही आणि वाद लावायचा, हे त्याचं काम आहे. तू भोकायचं काम करू नको, तुझ्यामुळं देवेंद्र फडणवीस पुन्हा अडचणीत येईल आणि तिन्ही पक्षाची सत्ता तुझ्या एकट्यामुळे पुन्हा अडचणीत येईल. तू आपलं नीट राह. आज मराठ्यांच्या आणि ओबीसीत माणसात माणूस जर ठेवलं नसेल तर छगन भुजबळने ठेवलं नाही. तू आम्हाला नियम शिकू नको, आमचं सगळं नियमात चालू आहे. मुंबईला आम्ही नियमात जाणार आहेत, जालन्यात पण आमचं नियमातच आहे. कुठे गेलो तरी आम्ही नियम आणि लोकशाही आणि कायदा सोडून करत नाही. तू आम्हाला शिकवायची गरज नाही. तू माणसात माणूस ठेवला नाही ओबीसीचा, याचं पाप तुझ्या डोक्यावर आहे आणि याचं तुला फळ भोगावं लागणार आहे. कारण तो गोरगरीब ओबीसी गोरगरीब मराठा माणसात माणूस न ठेवला, कारण तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तो ओबीसीत मराठ्यात वाद लावल्याचं काम ओबीसीचा आणि मराठ्याचा खरा शत्रू असेल तर ते छगन भुजबळ आहे.